निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनर मधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ऍक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ऍक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ऍक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
ताई,
याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. पंकजा मुंडे सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार.
ताई,
निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनर मधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ऍक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ऍक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ऍक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
ताई,
याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. पंकजा मुंडे सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार. निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनर मधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ऍक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ऍक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत.
आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते आ- ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे अं, आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ऍक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे गरज बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
ताई.
याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. पंकजा मुंडे सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार.